नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या Telegram Channel चालू घडामोडीवाला याला जॉईन करायचं आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक दिलेली आहे, त्याला सुद्धा जॉईन करून घ्या. आणि जर अद्यापर्यंत तुम्ही आपल्या चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलला जॉईन केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबून घ्या. आपण दररोज सकाळी 6 वाजता चालू घडामोडीचे प्रश्न उत्तर घेऊन येत असतो. आणि पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना, फॉर्म कसा भरावा जर तुम्ही भरलेला नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. पोलीस भरतीची जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरची PDF सुद्धा मोफत 1500 प्लस प्रश्नाची आणि सोबतच नोव्हेंबर महिन्याची PDF आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे, त्याचा लाभ घ्यावा. आज दिनांक 27 नोव्हेंबर, सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी आपण इथूनच सुरुवात करत आहोत. बघा, इथिओपिया नावाच्या देशामध्ये एक ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे 12,000 वर्षानंतर. तर हा देश जगाचा नकाशा या ठिकाणी आपण बघू शकतो. भारत या ठिकाणी आहे आणि श्रीलंका इथे आहे. ठीक आहे, त्यावरून आपण भारत आणि हा जो दिसतोय हा इथिओपिया आहे, दक्षिण आफ्रिका सॉरी आफ्रिका खंडातला देश आहे. ठीक आहे, या ठिकाणी हे झूम आउट करून दाखवलेलं आहे. याचा परिणाम भारतावर कशा पद्धतीने झालेला आहे या ठिकाणी दिसतंय. इथला जो ज्वालामुखीचा उद्रेक झाला त्यातून जे राखेचे ढग तयार झाले ते पूर्वेच्या दिशेनं अशा पद्धतीनं भारतात पोहोचलेले आहे. ठीक आहे, आणि हे उत्तर भारतात किंवा वायव्य भारतात जास्त प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला दिसतात. ठीक आहे, तर ही माहिती एक भूगोलाचा अभ्यासक म्हणून बघा. सुरुवात करूया प्रश्नोत्तरांना. बघा, प्रश्न क्रमांक 1, अरुणाचल प्रदेशातील कोणत्या वस्तूला नुकताच GI tag मिळाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी दाओ. ठीक आहे, बघा अरुणाचल प्रदेशातील दाओला मिळाला GI tag. आता तुम्ही म्हणाले दाओ काय? दाओ हे बघा, दाओ हा अरुणाचल प्रदेशातील विविध आदिवासी समुदायांसाठी जसे की नायसी, वांचो आदी एक पारंपरिक हाताने तयार केलेला ब्लेड आहे. ठीक आहे, आता लक्षात आलं, हा एक ब्लेड आहे पारंपरिक हाताने तयार केलेला. ठीक आहे, या अनुषंगाने हे पण लक्षात ठेवायचं, नायशी आणि वांचो अरुणाचल प्रदेशातील आदिवासी समुदाय आहेत. तर अरुणाचल प्रदेशचा हा 20वा GI tag आहे आणि हा दिनांक 21 नोव्हेंबर 2025 ला देण्यात आला. ठीक आहे, ये याद रखने का. प्रश्न क्रमांक दुसरा, युनिसेफचा the state of the world children's 2025 अहवाल कधी प्रकाशित झाला? आणि हा प्रकाशित झाला 20 नोव्हेंबर 2025 ला. आणि याला एक विशिष्ट कारण आहे, ते पुढे बघूच. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जागतिक बाल दिन कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 20 नोव्हेंबर. बघा, युनिसेफचा The State of the World Children 2025 Ending Child Poverty Our Shared Imperative अहवाल. ठीक आहे, एवढं लंबलचक याचं नाव आहे पण खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे याच्याबद्दलची सखोल माहिती आपण थोडक्यात बघूया. अहवाल प्रसिद्ध कधी झाला? 20 नोव्हेंबर 2025 ला. जागतिक बाल दिनी, म्हणजे जागतिक बाल दिन कधी असतो? 20 नोव्हेंबरला. आता बघा, 130हून अधिक कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमधील डेटावरून अहवाल प्रकाशित झालेला आहे. तर या अहवालातले काही मुद्दे बघा, जागतिक स्तरावर 19%हून अधिक मुले अत्यंत आर्थिक गरिबीत जगतात, दररोज $3 पेक्षा कमी उत्पन्नावर जगतात आणि जवळजवळ 90% मुले उपसहारा आफ्रिका आणि दक्षिण आशियामध्ये आहेत. ठीक आहे, तर जगभरात अंदाजे 90 कोटी मुले बहुआयामी गरिबीचा सामना करतात. आता युनिसेफचा विषय निघाला तर युनिसेफ काय आहे, हे खूप महत्वाची एक संघटना आहे, तर किंवा संस्था ज्याला म्हणू शकतो आपण. तर याच्याबद्दलची माहिती एकदा जाणून घ्या, 2-3 स्लाइड आहे, त्याचा स्क्रीनशॉट सोबत घेऊन ठेवा. बघा, युनिसेफ ही संयुक्त राष्ट्राची एक संस्था आहे जी जगभरातील मुलांना मानवतावादी आणि विकासात्मक मदत पुरवते. 11 डिसेंबर 1946 रोजी या संस्थेची स्थापना झाली. ठीक आहे, तर युनिसेफची स्थापना कधी झाली असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. 11 डिसेंबर 1946. तेव्हा तिचे नाव United Nations International Children Emergency Fund असे होते, म्हणजे नंतर हे बदलण्यात आलेलं आहे, परंतु युनिसेफ असंच ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, शॉर्ट फॉर्म. तर उद्देश काय आहे, काय होता त्यावेळी स्थापन झालं त्यावेळेस दुसऱ्या महायुद्धामुळे बाधित झालेल्या मुलांना अन्न, आरोग्य सेवा आणि इतर आवश्यक मदत देणे हा त्याचा उद्देश होता. पण आता तर दुसरं महायुद्ध तेव्हा संपलं, नंतर ती संघटना काय करते किंवा संस्था काय करते, तर युनिसेफ मुलांना शिक्षण, आरोग्य, पोषण आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी काम करते. बघा काय काम करते, तर त्यांचे युनिसेफची प्रमुख कार्य शिक्षण आणि आरोग्य, मुलांना शिक्षण मिळावे आणि त्यांना चांगल्या आरोग्य सेवा उपलब्ध व्हाव्या यासाठी युनिसेफ काम करते. त्यांचं पोषण, कुपोषणासारख्या समस्यावर मात करण्यासाठी आवश्यक पोषण मूल्ये मुलांना मिळावेत यासाठी प्रयत्न करते. तर मुलांच्या हक्कांचे संरक्षण, जगभरातील सर्व मुलांच्या हक्कांचे संरक्षण करणे आणि त्यांना सुरक्षित वातावरण देणे हे युनिसेफचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. तर आपत्कालीन मदत सुद्धा नैसर्गिक आपत्ती आणि युद्धांसारख्या आपत्कालीन परिस्थितीत मुलांसाठी तातडीची मदत पुरवते. ठीक आहे, हे मुलांसाठीच काम करणारी संघटना आहे.
किंवा संस्था आहे. तर याची काही प्रमुख वैशिष्ट्य पण आपण बघून घेऊया. जागतिक स्तरावर कार्यरत आहे. युनिसेफ 190 पेक्षा जास्त देशामध्ये आणि प्रदेशांमध्ये कार्यरत आहे. ज्या नावात बदल झालेला आहे बघा, सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाल आणीबाणी निधी म्हणून स्थापन झालेली ही संस्था 1953 पासून संयुक्त राष्ट्र बाल निधी या नावानं ओळखली जाते. तरीही तिचं युनिसेफ हे संक्षिप्त नाव कायम ठेवण्यात आलं, जसं की मी मागाशी सांगितलं. ठीक आहे. आता हिचं भारतातील कार्य काय आहे? तर भारतात 75 वर्षापासून युनिसेफ काम करते, मुलांच्या आणि त्यांच्या कुटुंबाचे जीवन सुधारण्यासाठी ते काम करते. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आता बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, महिला कबड्डी विश्वचषक कोणत्या संघाने जिंकला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी भारत. प्रश्न क्रमांक 5, महिला कबड्डी विश्वचषक 2025 कुठे आणि कधी पार पडला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ढाका, बांगलादेश. ठीक आहे, ढाका ही बांगलादेशची राजधानी, 17 ते 24 नोव्हेंबर. ठीक आहे, म्हणजे काल परवा हे संपलेलं आहे. बघा याच्याबद्दलची सविस्तर माहिती बघूया. भारतीय महिला संघाने सलग दुसऱ्यांदा कबड्डी विश्वचषक जिंकला. ठीक आहे, मागच्या वर्षी सुद्धा भारतीय महिला कबड्डी संघाने जिंकलेला होता. उपविजेता संघ कोणता ठरला? तर चीनी तपई, म्हणजे चीन देशाला किंवा चीनच्या संघाला आपण भारतीय महिला संघाने हरवलेलं आहे. तर छत्तीसगडच्या रेडर, ठीक आहे, रेडर म्हणजे खेळाडू, कबड्डीच्या खेळाडूला रेडर आपण म्हणतो. तर संजू देवीला स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडू म्हणून गौरवण्यात आले. ठीक आहे, तर महिला कबड्डी विश्वचषक 2025 ढाका बांगलादेश येथे 17 ते 24 नोव्हेंबर दरम्यान, म्हणजे नोव्हेंबर 2025 दरम्यान पार पडला. आणि या स्पर्धेत भारताने अंतिम सामन्यात चायनीज तपई किंवा चीनी तपईचा 35-28 असा पराभव करून विजेतेपद पटकावले. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिले टेस्ला झालं या ठिकाणी, Tesla experience and service centre कुठे उघडणार आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे, भारतातील पहिले या कॅटेगरीतला. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी गुरुग्राम. तर टेस्ला गुरुग्राम मध्ये भारतातील पहिले टेस्ला एक्सपिरियन्स आणि सर्व्हिस सेंटर उघडणार आहे, ज्यामध्ये विक्री, वितरण, कन्सल्टंट देखभाल आणि सुपर चार्जिंग स्टेशन देखील उपलब्ध आहे. टेस्ला ही एलॉन मस्क यांची कंपनी आहे जी ड्रायव्हरलेस कार बनवते. राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणचे कार्यवाहक अध्यक्ष कोण किंवा कार्यवाहक अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे न्यायमूर्ती विक्रम नाथ यांची, ऑप्शन सी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, राष्ट्रपती द्रौपदी, सॉरी या ठिकाणी मुर्मूच्या ऐवजी मुर्मुरे असं झालेलं आहे, मुर्मू, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती विक्रमनाथ यांची राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणचे कार्यवाहक अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. का करण्यात आली ही नियुक्ती? कारण या पदावरचे असणारे मावळते अध्यक्ष न्यायमूर्ती सूर्यकांत हे मुख्य न्यायाधीश किंवा सरन्यायाधीश म्हणून यांनी 25 नोव्हेंबरला 24 नोव्हेंबरला शपथ घेतली, त्यामुळे हे पद रिक्त झालं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, टोकियो डेफलिम्पिक मध्ये, ठीक आहे, ऑलिम्पिक सारखा डेफलिम्पिक हा गेम आहे, नेमबाजीत सुवर्ण पदक कोणी जिंकले? तर महित संधू यांनी हे पदक जिंकले. ऑप्शन सी असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, पंजाबमधील फाजिल्का येथील रहिवासी असलेल्या महित संधूने टोकियो येथे झालेल्या डेलिम्पिक मध्ये नेमबाजीत सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. तर तिने कोणत्या प्रकारात 50 मीटर रायफल स्पर्धेत नवा विश्वविक्रम केलेला आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, ब्रह्मपुत्रा व गंगा नद्यांच्या संगमाने निर्माण झालेला जगातील सर्वात मोठा डेल्टा कोणता? तर हा आहे Sundarban delta, option C Sundarban delta. बघा, ब्रह्मपुत्रा नदी गंगा नदी अशी येते आणि या ठिकाणी एक त्रिभुज प्रदेश तयार करते, एकत्र झाल्यानंतर त्याला डेल्टा असं म्हणतात. अशा पद्धतीने नद्या एक ठिकाणी आली आणि मग इकडे समुद्र असतो, या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून त्या खूप त्याच्या नद्या किंवा प्रवाह तयार होतात आणि तिथं एक दलदलीचा प्रदेश तयार होतो, त्याला त्रिभुज प्रदेश किंवा डेल्टा असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 10, ब्ल्यू डोम चर्च साठी प्रसिद्ध सेंटोरिनी बेट कोणत्या देशात आहे? ठीक आहे, बेटावरचा प्रश्न आहे, कारण ते पुढे तुम्हाला कळेलच का कशामुळे बेटावरचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे आहे ग्रीस या देशामध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, जे आपण सुरुवातीला बघितलं, इथिओपियात झालेल्या ज्वालामुखी उद्रेकातील ज्वालामुखीचे नाव काय आहे? तर हेले गुब्बी असं या प्रश्नाचं उत्तर आहे, ऑप्शन बी. बघा, इथिओपियातील हेले गुब्बी ज्वालामुखी स्थान आहे अफर रिजन इथिओपिया. उद्रेक झाला 23 नोव्हेंबर 2025 ला, म्हणजे 4 दिवसापूर्वी. ठीक आहे. प्रकार आहे सेल्ड व्हॅल्कॅनो, पहिलाच नोंदवलेला विस्फोट आहे 12,000 वर्षापूर्वी. ठीक आहे, म्हणजे लक्षात घ्या तुम्ही, 12,000 वर्षानंतर थेट आता याचा विस्फोट झालेला आहे. याचा परिणाम बघा, 14 किलोमीटर पर्यंत राखेचे ढग तयार झाले आणि जवळची गावे राखेने झाकली. जागतिक प्रभाव काय आहे? तर भारतासहित अनेक देशात विमानसेवा प्रभावित. ठीक आहे, जे आपण मी नकाशाच्या माध्यमातून तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं होतं. जीवितहानी यामध्ये झालेली नाही आणि इफेक्ट किंवा याचा परिणाम बघा, पर्यावरणीय व आर्थिक नुकसान आहे, हवामानावर तात्पुरता परिणाम. आता याच्या राखेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक धातू असतात, काच असतो, तर हे विमानाच्या इंजिनामध्ये अडकून विमानाचे इंजिन बंद पडू शकतो आणि त्यामुळे अपघात होऊ शकतो, म्हणून अनेक उड्डाणं बंद केलेले आहे. आणि भारताच्या दिशेनं पूर्वेकडे भारत आहे, तर त्या ठिकाणचा तो ती राग हवेच्या माध्यमातून आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेने घोषित केलेले जगातील सर्वात मोठे सागरी उद्यान कोणते? ठीक आहे, तर बेटाचा प्रश्न याच्यामुळं महत्वाचा आहे. तर हे आहे फ्रेंच पोलिनेशिया बेट सागरी उद्यान. ठीक आहे, बघा दक्षिण पॅसिफिक मध्ये पसरलेले फ्रेंच पोलिनेशिया रंगीबेरंगी बेटे आता जगातील सर्वात मोठे सागरी उद्यान बनले आहे. कधी घोषणा झाली? नुकत्याच झालेल्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेत त्याची घोषणा करण्यात आली. तर सागरी उद्यान म्हणजे एक संरक्षित सागरी क्षेत्र आहे जिथे पाण्याखालील जीवन प्रवाळ, एक सेकंद, पाण्याखालील जीवन प्रवाळ आणि नैसर्गिक संसाधनांचे जतन करण्यासाठी विशेष संरक्षण दिले जाते. तर नैसर्गिक जीवनाचे जतन सुनिश्चित करण्यासाठी मासेमारी, खाणकाम किंवा इतर विनाकारी क्रियाकलापांवर कठोर नियम लागू होतात. तर अंदाजे 4.8 दशलक्ष चौरस किलोमीटर पसरलेले हे क्षेत्र भारताच्या दीडपट आहे. हा मुद्दा महत्वाचा आहे. तर या उद्यानात जगातील काही स्वच्छ आणि निरोगी प्रवाळ खडक, शार्कच्या डझनभर प्रजाती, समुद्री काच, वेल आणि असंख्य रंगबिरंगी मासे आहेत. ठीक आहे, बघा किती सुंदर वर्णन आहे, किती इमॅजिन करू शकता. प्रश्न क्रमांक 13 बघा, ACITI भागीदारी कोणत्या देशांनी स्थापन केली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा, ऑप्शन सी. ठीक आहे, ACITI म्हणजे ऑस्ट्रेलिया, कॅनडा, इंडिया, ACI, आणि TI म्हणजे टेक्नॉलॉजी अँड इनोव्हेशन पार्टनरशिप. तर भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा यांनी ACITI भागीदारी स्थापन केली आहे. याद्वारे तिन्ही देश तंत्रज्ञान, हरित ऊर्जा आणि नवोपक्रमात एकत्रितपणे काम करून नेट झिरो, सुरक्षित आणि शाश्वत भविष्य घडवतील. प्रश्न क्रमांक 14 बघा, ज्वालामुखीचा विषय आला तर भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठे आहे? तर हा आहे बॅरन बेट, अंदमान या ठिकाणी. अंदमान निकोबार बेट जे आहेत भारतातले, त्या ठिकाणच्या एका बेटावर, बॅरन बेटावर हा ज्वालामुखी आहे. तर प्रश्न क्रमांक 15, भारत सरकार कार अधिक सुरक्षित करण्यासाठी कोणता प्रोग्राम लॉन्च करणार आहे? तर हे करणार आहे ऑप्शन सी, NCAP 2.0. तर NCAP म्हणजे न्यू कार असाइनमेंट प्रोग्राम. ठीक आहे, या ठिकाणी आपण बघू शकतो. ठीक आहे, तर हे होते आपले आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.